नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. सर्वात प्रथम मकर संक्रांत आणि भोगी ह्यांच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज आपण टू इन वन पदार्थ बनवणार आहोत, म्हणजे एकावर एक फ्री. कसा पदार्थ बनवला आहे ते बघूया. एक वाटी तीळ घेतलेले आहेत, खमंग भाजून घ्यायचे. त्याच्यामध्ये दोन चमचे डाळीचं चणा डाळीचं पीठ, ह्याच्याऐवजी तुम्ही डाळ्यांचं पीठ वापरलं तरीही चालेल. अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी सुकं खोबरं भाजून घेतलेले, शेंगदाणे भाजलेले, तीळ, हे तिन्ही वस्तू एकत्र करायचं आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं बारीक झालं की त्याच्यामध्ये डाळीचं पीठ, चवीनुसार गूळ, वेलदोड्याची पावडर आणि दोन चमचे दुधाची पावडर, हे सर्व मिश्रण हातानेच एकजीव करायचं आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. आता मिक्सरला छान असं बारीक वाटून झालं की तुम्हाला तेच सांगणार होते की टू इन वन म्हणजे काय. आता रवाळ छान पीठ झालं की आपण ह्याचे लाडू वळायचे आहेत, कारण असे लाडू खुसखुशीत, ह्याच्यामध्ये तेल नाही, तूप नाही, काही नाही आहे. खुसखुशीत लाडू तयार झाले. आता दुसरं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे डाळीचं पीठ, दोन चमचे मैदा, चवीनुसार मीठ, थोडीशी वेलदोड्याची पावडर, सर्व मिक्स करायचं आणि दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन टाकायचं. पिठामध्ये सर्व मिक्स करून घ्यायचं आणि दोन्ही हाताने छान चोळून घ्यायचं, म्हणजे आपल्या कणकेला छानसं तेल लागलं जातं. पीठ चपात्यांच्या पिठाप्रमाणे भिजवून घ्यायचं. आता इथे आपण ह्याची पोळी लाटणार आहोत, गुळ पोळी, तीळ पोळी म्हणतात. आता ह्यासाठी इथे असं सारण वाटी करून घ्यायची आणि सारण भरून घ्यायचं, दाबून पूर्ण सारण भरून घ्यायचं. प्रत्येक वेळेला बऱ्याच वेळेला काय होतं, पोळीचं सारण मधल्यामध्येच बसलं जातं किंवा पोळी फाटते. आपली इथे पोळी फाटणार नाही आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सारण भरल्यानंतर पोळी अशी गोल फिरवायची आणि तांदळाची पिठी घेऊन आपल्याला ती पोळी लाटून घ्यायची आहे. छान पटापट पोळ्या लाटल्या जातात आणि सारण पूर्ण पोळीवर पसरलं जातं. आता इथे तेल किंवा तूप टाकून पोळी खमंग अशी भाजून घ्यायची. मस्तपैकी अशा टम फुगलेल्या पोळ्या आहेत इथे. दोन्ही बाजूनी छान शेकून घेतल्या खमंग की आपली पोळी खुसखुशीत होते आणि ह्या दहा ते पंधरा दिवस सहज टिकतात. आता झाले की नाही टू इन वन पदार्थ, एकाच रेसिपीमध्ये दोन पदार्थ झाले ना. मग व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि धन्यवाद.